एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या अकराव्या घरातून बाहेर पडून तुमच्या बाराव्या भावात संक्रमण करेल. त्यानंतर तुमच्यासाठी शनीच्या साडेसातीचा काळ सुरू होईल. मात्र तीस वर्षानंतर कुंडलीत अशी परिस्थिती निर्माण होत आहे की शनी ग्रहमान होईल परंतु आपल्या केसाला धक्का लागणार नाही. कारण या काळात चौदा मे पासून तुमच्यावर गुरूंचा विशेष आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. बृहस्पती तुमच्या दुसऱ्या घरातून बाहेर पडेल आणि तिसऱ्या घरात प्रवेश करेल, ज्यामुळे शनी नियंत्रणात राहील. दुसरीकडे राहूच्या अकराव्या घरातील संक्रमणामुळे तुम्ही श्रीमंत व्हाल. पाचव्या घरातील केतू तुमच्या जीवनात सुख आणि शांती आणेल. जर तुम्ही शनीची मंद गतीने काम करत नसाल तर येणारी पाच वर्षे तुमच्या आतापर्यंतच्या आयुष्यातील सर्वोत्तम ठरतील असे समजा. म्हणून लाल किताबाची वार्षिक भविष्यवाणी आणि खात्रीशीर उपाय जाणून घ्या. मेष रास लाल किताब नोकरी आणि व्यवसाय दोन हजार पंचवीस वर्षाच्या सुरुवातीपासून मार्चपर्यंत नोकरीत प्रगती होईल आणि व्यवसायात नवीन संधी उपलब्ध होतील. यानंतर मार्चमध्ये तुमच्या कुंडलीच्या अकराव्या घरात स्वामी शनी बाराव्या भावात प्रवेश करेल, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायात नफा वाढण्याची जोरदार शक्यता आहे. म्हणजे नोकरीत वाढ आणि व्यवसायात मोठा नफा होईल. नशीब तुम्हाला साथ देईल, ज्यामुळे तुम्ही कमी मेहनत घेऊन चांगले परिणाम मिळवू शकाल. जर तुम्ही परदेशी कंपनीत नोकरी करत असाल किंवा परदेशातून व्यवसाय करत असाल तर तुम्हाला मोठा नफा मिळणार आहे. यावर्षी तुम्हाला परदेशात जाण्याची संधीही मिळू शकते. गुरु तुम्हाला प्रत्येक कामात साथ देईल. मेष रास लाल किताब शिक्षण दोन हजार पंचवीस जे विद्यार्थी परदेशात शिक्षण घेत आहेत किंवा देशात राहून उच्च शिक्षण घेत आहे त्यांना दोन हजार पंचवीस मध्ये यश मिळेल याची खात्री आहे. नशिबाच्या घरावर गुरुच्या पैलूमुळे तुम्ही नशिबाच्या बाजूने असाल. मात्र शालेय विद्यार्थ्यांना मेहनत घ्यावी लागणार आहे. तथापि गुरुमुळे आळस किंवा राहूमुळे विचलित होण्याची समस्या येऊ शकते. हे टाळण्यासाठी दररोज कपाळावर कुंकू किंवा चंदनाचा तिलक लावावा. मेषरास लाल किताब लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवन दोन हजार पंचवीस वैवाहिक जीवनासाठी हे वर्ष उत्तम ठरेल. तुमच्या जोडीदाराच्या मदतीने आर्थिक लाभ मिळवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत लांबच्या प्रवासाला जाऊ शकता. जर तुम्ही अविवाहित असाल तर मार्च पूर्वी तुमचा विवाह निश्चित करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करा. त्यानंतर जेव्हा शनीचा प्रभाव पंचम भावात संपेल तेव्हा विवाह निश्चितच निश्चित होईल.
मार्च नंतरचा काळ लव्ह लाईफसाठी चांगला राहील, कारण जेव्हा शनी बाराव्या भावात जाईल तेव्हा त्याचा पाचव्या भावातील प्रभाव संपेल. घरात सुगंधाचा वापर केल्याने प्रेम जीवन आणि घरगुती जीवन आनंद आणि शांती मिळेल. मेष रास आर्थिक परिस्थिती दोन हजार पंचवीस. आर्थिक दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून चौदा मे पर्यंतचा तुमचा काळ चांगला जाणार आहे, कारण तुम्हाला मालमत्ता खरेदी करण्यात यश मिळू शकते, कारण दुसऱ्या भावात गुरुचे स्थान दहाव्या भावात असेल. यानंतर बृहस्पती तृतीयात म्हणजे शौर्य घरामध्ये प्रवेश करेल. त्यानंतर त्याची दृष्टी अकराव्या म्हणजेच लाभस्थानावर राहील. यामुळे कामाच्या ठिकाणी फायदा होईल. सोने किंवा मालमत्तेतील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. आपण बचतीची रक्कम देखील निश्चित करू शकतात. शेअर बाजारात जोखीम घेण्यापूर्वी नीट विचार करा. आम्ही शिफारस करतो की तुम्ही जमिनीत गुंतवणूक करा. मेष रास लाल किताब आरोग्य दोन हजार पंचवीस. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष संमिश्र परिणाम देईल. शनी आणि राहूच्या संक्रमणामुळे ताप, ॲलर्जी, मानसिक तणाव, डोकेदुखी, दातदुखी, पोटाशी संबंधित आजार आणि उच्च रक्तदाब यापासून दूर राहावे लागेल. संतुलित आहार आणि जीवनशैली अंगीकारली पाहिजे. मात्र एकादशी आणि गुरुवारी उपास केल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते. यासोबतच गोपीचंदन टिळक लावा आणि थोडा व्यायाम करत राहा. घाबरण्यासारखे काही नाही, कारण कोणतीही मोठी समस्या होणार नाही. मेष रास लाल किताब उपाय दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला मेष राशीसाठी लाल किताबचे खात्रीशीर उपाय सांगणार आहोत. मेष राशीच्या लोकांनी गुरुवारी व्रत ठेवावे, कारण येत्या काही वर्षात गुरु तुम्हाला सर्व काही देणार आहेत. पिवळ्या रंगाचा तिलक रोज लावावा, यामुळे तुमचा गुरु मजबूत होईल. जेव्हा तुमची इच्छा असेल तेव्हा वर्षातून किमान चार वेळा हनुमानजींना चोळा अर्पण करा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही दररोज श्री गणपती अथर्व शीर्षाचे पठण देखील करू शकतात. हे तुम्हाला व्यवसायात आश्चर्यका आश्चर्यकारक लाभ देईल. रोज हनुमान चालिसाचा पाठ केल्याने शनी आणि राहूच्या प्रकोपापासून तुमचे रक्षण होईल. तुमच्या खिशात चांदीचे नाणे किंवा चौकोनी तुकडा ठेवा. मेष रास लाल किताब प्रमाणे सावधगिरी दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला मेष राशींसाठी लाल किताबची काही खबरदारी सांगणार आहोत. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचा लकी नंबर नऊ आहे. तुम्हाला चार, आठ आणि आठ क्रमांक टाळावे लागतील. तुमचा शुभ रंग पिवळा आहे. तुम्हाला निळ्या, काळ्या आणि तपकिरी रंगापासून दूर राहावे लागेल. वर्षभर कोणाकडूनही मोफत काहीही घेणे टाळा.
जर तुम्हाला ते घ्यायचे असेल तर नक्कीच काही किंमत द्या. तुमच्या जोडीदाराशी चांगले वागा आणि रागावर नियंत्रण ठेवा. फालतू खर्च करू नका. संकट काळासाठी पैसे वाचवा. शनीच्या मंद कर्मापासून दूर राहा, अन्यथा संकटाचे ढग गडद होऊ लागतील. वाईट कृत्ये म्हणजे दारू पिणे, व्याजाचा व्यवसाय करणे, दुसऱ्याच्या स्त्रीवर लक्ष ठेवणे, विनाकारण कोणाचा छळ करणे, मजूर, सफाई कामगार, अपंग, विधवा, पिता, देव आणि पूर्वज यांचा अपमान करणे टाळा.